नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
महानगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 6 ब मधून गंभीर वाद उफाळून आला आहे. शिवसेना शिंदेगट यांच्या उमेदवार अवंती शिरसुल यांनी उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी दबाव टाकण्यात आल्याचा आणि बनावट सहीचा वापर केल्याचा गंभीर आरोप केला आहे. उमेदवारी अर्ज मागे घेतल्याची चर्चा सध्या सुरू असतानाच अर्ज मागे घेण्यासाठी दाखल करण्यात आलेल्या अर्जावर आपली सही नसून ती खोटी असल्याचा ठाम दावा उमेदवार अवंती शिरसुल यांनी केला आहे. आपण कोणताही अर्ज दिलेला नाही किंवा उमेदवारी मागे घेतलेली नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. या प्रकरणी अद्याप कोणताही अंतिम निर्णय झालेला नसून खोट्या सहीच्या आधारे जर अर्ज मागे घेतल्याचे सिद्ध झाले किंवा अर्ज बाद करण्यात आला तर याविरोधात थेट न्यायालयात जाण्याचा इशारा शिवसेनेकडून देण्यात आला आहे. या घटनेमुळे निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर गंभीर प्रश्न उपस्थित झाला आहे. या संपूर्ण प्रकरणावर निवडणूक प्रशासनाकडून अधिकृत भूमिका जाहीर होण्याची प्रतीक्षा आहे.
मी माघार घेतली नाहीये. मी काल रात्रीपासून बाहेर होते. न्यूज चॅनलवर, मीडियावर मी पाहण्यात आलं 2 वाजता की अर्ज मागे घेण्यात आले. मी नसतानाही त्यांनी खोटी सही मारून अर्ज मागे घेण्यात आलेला आहे.
याबाबत आपण काही तक्रार केलेली आहे का निवडणूक आयोगाकडे?
हो, निवडणूक आयोग मॅडमकडे तक्रार दाखल केली. मॅडम निर्णय देणार आहे थोड्या वेळात. आता ती विशेष तालुक्यात त्यांची गायब आहे सकाळी.
खोटी सही कोणी केलेली आहे असं तुम्हाला वाटतं आणि कशा प्रकारे दबाव टाकला?
नाही माहित, तसं काही सांगता येत नाही कोणी केली हे मला पण माहित नाही. मी स्वतःच नव्हते, त्याच्यामुळे मला काही यातलं माहित नाही.
नाही, जो काही दबाव वगैरे टाकला होता त्याच्यावर कोणी काय?
नाही, माझ्यावर दबाव कोणाचा आलेला नाही आणि त्याच्यामुळे मला काही यातला आयडिया नाही.
सूचक वगैरे काय भेटले तुम्हाला चर्चा खोटी सही केली काय?
त्यांनी काही खोटी सही केली असं काही वाटतंय का तुम्हाला काय?
नाही, सूचक तशी करू शकत नाही. ती माझ्या एकदम घरातली व्यक्ती आहे, तिच्यावर मला विश्वास आहे की असं कधी करू शकणार नाही, एवढी गॅरंटी मला.
कोणावर संशय वाटतो तुम्हाला काय असं कसं काय झालं?
नाही, मी कोणावर संशय घेणार नाही, कारण की माझं मन सांगते की मी खरी आहे आणि ते खरंच असणार आहे. कारण मी स्वतः नव्हते आणि ती सूचक पण नव्हती माझ्यासोबत आणि ती कधी असं करणार नाही, एवढी गॅरंटी आहे मला.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.